नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. फेब्रुवारी महिन्यामध्ये सोयाबीन सात हजाराचा टप्पा पार करणार, सोयाबीन बाजारामध्ये तेजी येणार, सोयाबीन बाजारावर महत्वाची मार्केटमध्ये सर्व ठिकाणी सोयाबीन सत्तर रुपयाच्या पार जाणार का आहे लेटेस्ट अपडेट, सोयाबीन बाजार बाजारभावामध्ये काय उलटफेर होणार आणि सोयाबीन बाजारभाव का वाढणार, या सर्व अपडेट घेऊन आपण गेलेलो आहे. बघा, भरपूर दिवसापासून आपण सांगत होतो सोयाबीन जानेवारीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये सत्तर रुपयाच्या पार जाणार, पण जर बघितलं गेल्या दोन ते तीन दिवसामध्ये उमरेड असेल, त्याचप्रमाणे काटोल असेल, त्याचप्रमाणे अमरावती असेल, नागपूर असेल, जालना असेल, वाशिम असेल, महत्वाच्या मार्केटमध्ये सोयाबीनने उच्चांकी दर म्हणजे साठ, पासष्ट, सत्तर रुपयापर्यंत बाजारभाव मिळवलेला आहे. आपण जर बघितलं तर आजच्या मितीला सर्वोत्तम दर वाशिममध्ये सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल पिवळा सोयाबीन, नागपूरमध्ये सुद्धा सहा हजार, त्याचप्रमाणे लातूर असेल, अमरावती असेल, जालना असेल, महाराष्ट्रात सर्व ठिकाणी साठ रुपयाच्या घरात येऊन आता सोयाबीन पोहोचलेली आहे. मग आता इथून पुढे सोयाबीन बाजार का वाढवायचा, कसा वाढणार, तर सोयाबीनचा वापर जेवढा वाढणार, निर्यात जेवढी वाढणार, सोयाबीन आणि सोया तेलचा वापर जेवढा वाढणार आणि सोयाबीनची साठवणूक व्यापारी जेवढी काढणार, त्यावर आता सोयाबीनचे बाजारभावाचे गणित असणार आहे. महाराष्ट्रात सोयाबीनचे बाजार वाढण्यास सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे सोयाबीन कंपनीने केलेली खरेदी, सोयाबीनसाठी केलेली खरेदी आणि प्लांटची सोयाबीन खरेदी, या दोन ते तीन घटकांमुळे मोठ्या प्रमाणात सोयाबीन वाढलेली आहे. प्लांट म्हणजे काय, जो सोयाबीन पासून तेल काढले जातं, सोयाबीन पासून बियाणे तयार केले जातं, सोया प्रॉडक्ट्स असतील, या सर्व जे काही कंपन्या आहेत या मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे बाजार वाढवण्यास महत्त्वाचे घटक ठरत असतात. सध्याचा सोयाबीन बाजारावर अजून वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात यावर्षी सरासरी उत्पन्नामध्ये वीस ते तीस टक्के घट होती. तसेच शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सोयाबीन साठवणूक केल्यामुळे सध्या बाजारामध्ये शॉर्टेज सोयाबीनचा आपल्याला आढळत आहे. ठराविक मार्केटमध्ये पन्नास, पंचावन्न, साठ रुपयाचा बाजारभाव आहे, परंतु काही मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात तेजी आहे. मग आता सोयाबीनच्या उत्पादनात किती घट झाली होती, सोयाबीनची आवक कशी आहे, निर्यात कशी असेल, तर आपण सरासरी सोयाबीनचा बाजारभाव जर बघितला, बाजार समितीमध्ये ॲव्हरेज बाजारभाव पूर्ण राज्यामध्ये एकोणपन्नास ते त्रेपन्न रुपये, प्लांट जो बाजारभाव देत आहे तो पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत सोयाबीनचा प्लांट आता बाजारभाव देत आहे. इथून पुढच्या मार्केट परिस्थितीचा अभ्यास जर केला तर एक फेब्रुवारी नंतर सोयाबीन काही मार्केटमध्ये ठराविक मार्केटमध्ये सत्तर रुपयापर्यंत, पण सरासरी बाजारावर साठ पासष्ट रुपये सुद्धा महत्वाचा असणार आहे. आता शेतकरी सोयाबीनची आवक का कमी झाली याविषयीच आपण जर बघितलं तर शेतकरी भाववाढीच्या प्रतीक्षेत आहे. एम पी आणि महाराष्ट्र असेल, राजस्थान असेल या ठिकाणी भावांतर योजना लागू केल्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोयाबीनचे बाजारभाव आता सध्या तेजीत आहे. महाराष्ट्रातील सध्याचा सोयाबीन बाजारभाव जर बघितला तर हमी भावाचा आकडा शंभर टक्के पार केलेला आहे. पाच हजार तीनशे अठ्ठावीसचा हमी भाव हा महाराष्ट्रातील शंभर टक्के बाजार समितीमध्ये सोयाबीनने पार केलेला आहे. सरासरी दर पन्नास, पंचावन्न, छप्पन, काही ठिकाणी साठ, पासष्ट, सत्तर रुपयापर्यंत आत्ताचा सध्याचा सोयाबीन मार्केटची परिस्थिती आहे. येत्या काही दिवसामध्ये अजून सोयाबीन बाजार वाढण्याची शक्यता आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं कमेंट करून कळवा आणि आपल्या नजदीकच्या सोयाबीन मार्केटमध्ये सध्याची परिस्थिती काय आहे तीन महत्वाची कारणं व्यापारी खरेदी, निर्यात आणि सोया प्लांटची खरेदी या तीन घटकांवरती इथून पुढचा सोयाबीन बाजारभाव ठरण्याला आपल्याला दिसणार आहे. महाराष्ट्रात सोपच्या आकडेवारीनुसार आतापर्यंत जे काही माहीत तिमाहीमध्ये जे उत्पादन झालेलं आहे ते एकशे सहा लाख टन आहे, जे की दहा ते पंधरा टक्क्यांनी गेल्या वर्षापेक्षा कमी आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजार वाढण्यास महत्वाचे घटक आहे. यावर्षी हवामानामुळे उत्पादन कमी झालं होतं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे सोयाबीन प्लांटने मोठ्या प्रमाणात खरेदी केली आहे. व्यापारी वर्ग सुद्धा सोयाबीनवरती तुटून पडलेला आहे. याचा परिणाम राज्यातील सोयाबीनच्या मार्केटमध्ये होत आहे. पर राज्यातून सुद्धा एम पी असेल, महाराष्ट्र असेल, बिहार असेल, युपी असेल या ठिकाणाहून सुद्धा मोठ्या प्रमाणात आता सोयाबीनला मागणी आहे. आवक आणि गाळपाचा विचार केला तर मागच्या तिमाहीमधला जो आकडेवारी आहे याच्यामध्ये दहा ते वीस टक्क्याचा फरक आपल्याला सोयाबीन बाजारामध्ये जाणवत आहे. महाराष्ट्रातील महत्वाच्या मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव जो आहे नागपूर, जालना, वाशिम या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला आता तेजीत येणार आहे. पुढील आवक कशी असणार आहे यावरती बाजारभाव ठरणार आहे. मागणी आणि पुरवठा यांचं गणित जर जुळलं तर अजून तेजीमध्ये आपल्याला सोयाबीन बाजारभाव पाहायला मिळणार आहे. निर्यातमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे, परंतु जानेवारीमध्ये मोठ्या प्रमाणात निर्यात घटल्यामुळे इथून पुढे सुद्धा सोयाबीनला चांगला बाजारभाव असण्याची शक्यता आहे. सोयाबीनचं उत्पादन महाराष्ट्रात आतापर्यंत आपण जर बघितलं तर यामध्ये सुद्धा या वर्षीची आकडेवारी घट आहे. सोयाबीन असेल, सोया तेल असेल, सोया प्रोटीन असेल या सर्व पदार्थांना मोठी मागणी वाढल्यामुळे राज्यांतर्गत सोयाबीनचे बाजारभाव सुद्धा मोठ्या प्रमाणात तेजीत येत आहे. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? सोयाबीन बाजाराचे डेली अपडेट्स असतील, कापूस बाजाराचे अपडेट असतील, तूर बाजारभाव असेल, महाराष्ट्रात बघा सोयाबीन, कापूस, तूर या तीनही सुद्धा पिकांना मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला आता पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.